नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुलीच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे सगळेजण बसलेले असतात. तेव्हा शर्वरी आता इथे माईला म्हणते, अगं आई तुझा तो नवलाखा हार आहे ना, तो पाहिजे होता मला. त्यावरती आता माई म्हणते, हो ठीक आहे, पण तो आता माझ्याकडे नाही आहे, मी तो जानकीकडे ठेवायला दिलेला आहे. तेव्हा जानकी येते आणि मग जानकी म्हणते का गं, म्हणते अहो आई तो आहार तर मी पॉलिश करायला दिलेला आहे. आणि मग जानकी सांगते, सोनाराने तर सांगितलं आहे की तो हार आता आठ ते पंधरा दिवसानंतरच मिळेल. त्यावरती शर्वरीचा थोडा हिरमोड होतो आणि ती गप्प बसते. आता हे सर्व बोलणं ऐश्वर्या वरती उभी असते आणि ऐकत असते. त्यावरती म्हणते, ही शर्वरी तर खूप कामाची आहे. आता ऐश्वर्याच्या पायाला लागलेलं असतानाही ती खिडकीतनं उडी मारते आणि तो हार सोनाराकडनं घेऊन येते. आता इकडे शर्वरी ऐश्वर्याच्या रूममध्ये आलेली असते आणि मग ती बोलते, तुझा पाय खूप दुखतोय का? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, हो दुखतोय. तर शर्वरी म्हणते, मी काय करू का? त्यावरती ऐश्वर्या सांगते, हो ठीक आहे, वह जानकी वहिनींच्या वॉर्डरोबमध्ये जे औषध मलम आहे ना तो आणा, तो लावून द्या. आता शर्वरी जाते आणि जानकीच्या कपाटमधनं ते मलम घेतच असते, तर तिचं लक्ष ठेवलेल्या तिथल्या बॉक्सकडे जातं आणि मग ती तो बॉक्स खोलते आणि बघते तर त्या बॉक्समध्ये तोच नवलाखा हार असतो जो माईंनी जानकीकडे ठेवायला दिलेला असतो. आता तो हार बघितल्यावरती शर्वरीचा तर खूप संताप होतो आणि तो हार घेऊन ती लगेच जानकीसमोर जाते आणि मग बोलते की वहिनी हे काय आहे? त्यावरती आता माई म्हणते, अगं काय झालं आहे, तू एवढी काय संतापली आहे? माईने असं विचारल्यावरती शर्वरी लगेच तो हार घेते आणि माईसमोर खोलून दाखवते आणि म्हणते, हे बघ हे काय आहे ते. आता तो हार बघितल्यावरती माईही आश्चर्यचकित होते की हा हार तर सोनारा का होता, इथे कसा आला. आता हे बघितल्यावर जानकी आश्चर्यचकित होते की हार इथे कसा. आता जानकी याचं उत्तर देऊ शकेल का हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.